श्रीस्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी व्रताचे उद्यापन कसे करावे, उद्यापन कधी करावे आणि कोणती पूजा व विधी आपल्याला करायची आहे याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार व्रत केलं असेल तर उद्यापन करणे फार महत्त्वाचे असते. उद्यापन केल्याशिवाय आपले हे गुरुवार पूर्ण होत नाही. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला हे उद्यापन करायचे असते. या दिवशी सकाळी स्नान करून घर स्वच्छ करून शुद्ध भावनेने उद्यापन करायचे आहे. उद्यापनाच्या दिवशी दर गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जशी पूजा मांडणी करतो तसेच या शेवटच्या गुरुवारी देखील आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. पूजा ही आपल्याला सकाळीच मांडायची आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी किंवा सकाळी लक्ष्मी देवीची या व्रताची कहाणी वाचायची आहे, जी आपण दर गुरुवारी वाचली. त्याचप्रमाणे आपल्याला या उद्यापनाच्या दिवशी या शेवटच्या गुरुवारी देखील ही कहाणी वाचायची आहे. आणि उद्यापन हे आपल्याला संध्याकाळी करायचे असते, सकाळी उद्यापन करायचे नाही. दिवसभर आपल्याला उपवास धरायचा आहे आणि संध्याकाळी या व्रताचे उद्यापन करायचे आहे. संध्याकाळी 5:30 नंतर आपल्याला हे उद्यापन करायचे आहे. आपण 5, 7 किंवा जेवढे शक्य होईल तेवढ्या सुवासिनींना उद्यापनाला बोलवायचे आहे. आपण जर व्रत करणारे कुमारिका असेल तर आपल्याला कुमारिकांनाच उद्यापनाला बोलवायचे आहे आणि जर आपण व्रत करणारी सुवासीन असेल तर सुवासिनींना उद्यापनाला बोलवायचे आहे. आपल्याला शक्य होईल तेवढे 5, 7, 9, 11 जेवढ्या शक्य होईल तेवढ्या सुवासिनी आपण बोलवू शकतो. त्याचबरोबर आपल्याला सुवासिनींना बोलवून त्यांना हळदी कुंकू लावायचे आहे, त्यांचे स्वागत करायचे आहे. लक्ष्मीच्या रूपाने आपल्याला या सुवासिनी बोलवायचे आहे. त्यांना हळदी कुंकू लावून लक्ष्मी व्रताची एक कहाणीची एक एक प्रत म्हणजे जे पुस्तक असते ते पुस्तक आपल्याला द्यायचे आहे आणि एक एक फळ त्या सुवासिनींना द्यायचे आहे. तसेच या दिवशी देवीला आपल्याला नैवेद्य म्हणून गोड नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माते, आम्ही श्रद्धेने केलेले हे व्रत आपण स्वीकारावे आणि आमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, धनधान्य कायम नांदू दे. अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी व्रताचे उद्यापन करायचे आहे.